आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. आजच्या रिव्ह्यूमध्ये नंदिनी आता तिला जीवाशिवाय करमत नसतं, कारण मानवीने नंदिनीला खूप मोठी शिक्षा दिली आहे की तू माझ्या मुलाच्या आसपाससुद्धा फिट फिरकायचं नाही, कारण माझ्या मुलाची अवस्था ही तुझ्यामुळे झाली असं त्यांनी आरोप आता नंदिनीवरती लावला आहे मानिनीने. आणि मानिनीचं असं वागणं विक्रम, पार्थ आणि जीवा, मिथुन काका यांना खटकतंय, पण इकडे वसूला मात्र खूप मजा येते. ती आता रम्याला असं म्हणत असते की आता घरात चांगलंच वादळ पेटलंय, कारण आपण नंदिनीला आता काहीही बोलू शकतो, हीच ती वेळ आहे तिचा अपमान करण्याची, असं वसूने सुद्धा ठरवलेलं असतं. तर इकडे नंदिनी आता काहीतरी बहाणा करून जीवाच्या रूममध्ये जाण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला आता मानिनी येतात आणि म्हणतात की तू पुन्हा इथे आली आहे, अगं इतकं निर्लज्ज सारखं वागू नकोस, तुला मी काल बजावून सांगितले की जोपर्यंत माझा मुलगा, माझा जीवा बरा होत नाही तोपर्यंत तू ह्या रूममध्ये प्रवेश करायचा नाही, मग तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? तेव्हा आता नंदिनी रडत असते बिचारी, तिला खूप जीवाला बघण्याची आस असते, पण इथे नंद नंदिनीचा माननी हा पुन्हा अपमान करतात आणि तिला बाहेर जायला सांगतात. आता ती जात नसते तर तिच्या हाताला धरून असते, दरवाजाच्या बाहेर तिला काढून देतात आणि दरवाजा पण बंद करून घेतात. मग आता नंदिनीला खूपच आता म्हणजे असं खूप राग येत असतो, काय करावं समजत नसतं आणि म्हणून ती तशीच आता जाते आणि जोरोजोरात घंटानाद करू लागते. देवासमोर उभी राहते, प्रार्थना करत असते आणि इतका जोरात घंटानाद करते की सगळे झोपलेले जागीच होतात. आता सगळेजण आल्यानंतर तिथे सगळेजण गर्दी करतात देवाच्या इथे आणि नंदिनी असं घंटा वाजवते, त्यामुळे आता खूप रडत रडत ती घंटा वाजवत असते. त्यानंतर आरती ओवाळते आणि मग ती मागे फिरते तर तिच्या लक्षात येतं की इथे सगळेजण आलेले आहेत. तेव्हा नंदिनी म्हणतात की आता तुला अशी घंटा वाजवून काय सिद्ध करायचं आहे गं? अगं एवढंच तुला टेन्शन आले तर तेव्हा टेन्शन नव्हतं आलं का? जेव्हा मी तुला फोन करून सांगितलं होतं की माझ्या जीवाच्या तब्येतीला धोका आहे, तू त्याच्यावर लक्ष ठेव, तेव्हा कुठे होतं तुझं लक्ष? तेव्हा का नाही घेतली जबाबदारी? आणि आता आता असं दाखवते की तुला खूप त्रास होतोय, तुला खूप दुःख झालंय, अगं मग तेव्हा त्रास कमी झाला असता ना असं लक्ष दिलं असतं तर. मग आता नंदिनी म्हणते की हे बघा आई, मला माहीत आहे की तुमचं बोलणं योग्य आहे, माझं चुकलं आहे, मी चूक पण मान्य करते, पण प्लीज मला त्याची अशी शिक्षा देऊ नका की मी जीवापासून लांब राहायचं. मलासुद्धा खूप मनापासून वाटते की माझे जीवा लवकर बरे व्हायला पाहिजे, मलासुद्धा त्यांची सेवा करायची आहे आणि चार भिंतींमध्ये नाही तर बाहेर जाऊनसुद्धा मला त्यांच्याबद्दल काहीतरी साकडं घालायचं आहे. मी तुम्हाला सांगून ठेवते आहे की माझी चुकी झालेली आहे आणि पहिली आणि शेवटची चुकी असेल, याच्यापुढे मी जीवाबद्दल कोणतीच गोष्ट खपवून घेणार नाही आणि त्यांना त्रास होईल असं बिलकुल वागणार नाही. मी माझ्या जबाबदारीने वागेल, फक्त मला एक संधी द्यावी. तुम्ही माझ्याशी एवढं तुट तुटकपणे वागताय ना ते मला नाही सहन होते. मी तुम्हाला आपल्या माणसासारखं मानलं आहे, हे घर माझं मानलं आहे मी आणि माझ्या माणसांपासून मला असं दुरावा सहन होत नाही आहे, प्लीज मला समजून घ्या.
असं खूप कळकळ करत ती खूप आता खूप काही बोलत असते की तिला आता खूप असं मन भरून आलेलं असतं की आता किती रडू आणि कसं आईंना समजवू की माझ्या भावना त्यांच्यापर्यंत कशा पोहोचतील याचा ती प्रयत्न करत असते. पण नंदिनी मात्र खूप रागात असतात. तर इकडे आता ही मूर्ख वसू ही सुद्धा म्हणते की नंदिनी आता कशाला नाटक करतेस, तेव्हा वेळ निघून गेली, तेव्हा डोकं चालवलं असतं तर ही वेळ आलीच नसती. तुला मानिनीने आधीच सांगितलं होतं की त्याला जीवाच्या धोका जीवाला धोका आहे, तेव्हाच तू का निर्णय घेतला नाही की लगेचच्या लगेच घरी निघून येण्याचा? तिथे काय माशा मारत बसले होते का तुम्ही सगळे? अरे नंतर परत जाता आलं असतं ना. पण गुरुजींनी एवढं ठा ठाकून सांगितलं होतं की जीवाच्या जीव म्हणजे जीवाला धोका आहे अग्नीपासून, तेव्हा तू असा निर्णय घेतला असता ना नंदिनी की डायरेक्ट घरी यायचा तर काहीही झालं नसतं. तेव्हा तुला समजत नाही का? आणि तू जबाबदार आहेस या गोष्टीला. तेव्हा आता रडायचं नाटक करू नकोस, बंद कर तुझी नाटकं. आणि आता आमच्या मुलाला कसं बरं करायचं ना ते आम्ही पाहू. त्यासुद्धा आता अपमान करतात. तेव्हा मिथुन काकांना खूपच वाईट वाटत असतं. तर आता नंदिनी साडी गजरा वगैरे घेऊन आता नं मानिनीला सांगत असते की मी आता वटपौर्णिमेसाठी व्रत करणार आहे, तेही निर्जळ व्रत. माझ्या जीवाला लवकर बरं करण्यासाठी मी आता हे निर्जळ व्रत करत आहे आणि नक्कीच ते बरे होतील याचीसुद्धा मला अपेक्षा आहेच आणि खात्री आहे. तर दुसरीकडे आता हा पार्थ इकडे काव्याकडे जातो त्यांच्या रूममध्ये आणि काव्याला तो विचारत असतो की झाली का तुमची झोप? मग आता काव्या म्हणत असते की हो झाली आहे, पण तुम्ही मला असं काय विचारताय, तेव्हा तुमची तब्येत तर बरी आहे ना? काव्या म्हणते की नाही, म्हणजे असं काय विचारताय, खरंच व्यवस्थित बोला ना माझ्याशी, असे काय प्रश्न विचारताय मला, असं काव्या आता रागातच पार्थला म्हणते. तेव्हा पार्थ म्हणतो की नाही, तुमचा हात बरा आहे का असं मला विचारायचं होतं. मग आता काव्याला धक्काच बसतो, कारण तिला हे सांगायचं नसतं, तिने हात पण लपवलेले असतात. पण पार्थला हे रात्रीच कळालं होतं की काव्याने तिच्या हातावर मारून घेतले, कारण बाजूलाच एक काठी पडलेली असते आणि त्या काठीवरून त्याला बरोबर अंदाज येतो की ह्या हातावर वळ जे आहेत ना ते हिने काठी स्वतःला मारून घेतल्यामुळेच झाले. मग आता तो म्हणतो की काव्या, मला एक गोष्ट सांगा, तुम्ही स्वतःच्या हाताला का मारून घेतलं? नाही म्हणजे तुम्हाला कोणी दोष दिला नाही, तुम्हाला कोणी काही म्हटलेलं सुद्धा नाही आहे, आणि मग तुम्ही असं स्वतःवर राग का काढला, कशाबद्दल मला सांगाल का कारण? तेव्हा आता जीवा म्हणजे काव्या खूप घाबरते, कारण तिच्याकडे उत्तर नसतं आणि आता काय बोलावं हेच तिला सुचत नसतं. त्यामुळे ती म्हणते की काही नाही असंच. मग आता सांगा ना, काही त्रास होतोय का तुम्हाला? एकतर तुमच्या मनात काय चाललं असतं, काय कसली घालमेल असते, त्याच्यातलं मला शब्द एक शब्दसुद्धा सांग तुम्ही सांगत नाही, माझ्याशी तुम्ही काही शेअर करत नाही, तेव्हा तुम्हाला नक्की काय त्रास होतो हे मला कसं कळणार? आणि मला कळालं नाही तर मी पुढे कसा रिस्पॉन्स देऊ तुम्हाला, तुम्ही सांगा. तुम्हाला नाही सांगायचं आहे का? ठीक आहे, नका सांगू, पण रडू नका, कारण काव्या तर रडायला लागते. तिला असं वाटत असतं की जीवाची अशी अवस्था माझ्यामुळेच झाली आहे. मग आता काव्या पार्थ लगेच आता अचानक असं म्हणू लागतो की तुमचं आणि जीवाचं ना मला काही कळतच नाही. इकडे तुमचं असं आहे की तुम्हाला काही शेअर करायचं नसतं आणि तिकडे जीवाचं असं झालं आहे की तो जाताना त्याला मूडच नव्हता, तरीसुद्धा आपण त्याला बळजबरीने घेऊन गेलो आणि असं सगळा अपघात घडला. तेव्हा आता जीवाचं नाव घेतल्यामुळे काव्या अजूनच घाबरते. तिला आता भीती वाटू लागते की हे मला असं का म्हणाले की जीवाचं आणि माझं यांना कळत नाही, म्हणजे यांना काही कळालं आहे का आमच्या प्रेम प्रकरणाबद्दल? यांना नक्कीच काहीतरी समजलं वाटतं.
तरीसुद्धा ती विषय बंद करते आणि म्हणते की जीवांना बरं आहे ना, त्यांची तब्येत तर ठीक आहे ना, त्यांना शुद्ध आली का? तेव्हा आता पार्थ म्हणतो नाही, दादाला अजून जीवाला शुद्ध आलेली नाही आहे आणि तो आता काहीच हालचालसुद्धा करत नाही आहे. तेव्हा आता खूप मोठं संकट आपल्यावर आले असं तो म्हणू लागतो. पण जाऊ दे, आपण आता आजच्या दिवस वाट पाहू. मग आता लगेच ही नंदिनी इकडे रूममध्ये आलेली असते आणि तिच्या हातामध्ये साडी, गजरे वगैरे असतात. तेव्हा आता इकडे काव्या असं म्हणते की जीवा जीवाची तब्येत बरी तर होईल ना? तेव्हा नंदिनी पटकन उत्तर देते की हो, त्यांना काही होणार नाही, मी त्यांना बरंच करल्याशिवाय राहणार नाही. मग आता पाहू लागतात हे दोघंही पार्थ आणि काव्या. तर नंदिनीकडे कसलं ताट आहे, साडी वगैरे. तेव्हा आता नंदिनी सांगू लागते की मी वटपौर्णिमेच्या व्रतासाठी बाहेर चालले आहे, पण आई मला रूममध्ये परमिशन देत नाही. तेव्हा आता काव्याला धक्काच बसतो, कारण तिला अजूनपर्यंत हे माहितीच नसतं. तेव्हा आता काव्या म्हणते की काय? तेव्हा नंदिनी म्हणते की हो, ही साडी पण मी कल्पनाताईंकडून आणली आहे, कारण आई मला म्हटले आहेत की जोपर्यंत जीवा बरा होत नाही तोपर्यंत रूममध्ये यायचं नाही. मग मला ही साडी घ्यायला घालायला तुमच्या रूममध्ये थोडा वेळ द्याल का? असं म्हटल्याबरोबर आता पार्थ म्हणतो ठीक आहे ना नंदिनी, चालेल, काही हरकत नाही आहे. तर मग आता पार्थ हा बाहेर निघून जातो. तर इकडे काव्या म्हणते की असं का केलं आहे पण मानिनी आई काकींनी की तुला असं का ठेवलं आहे त्यांनी बाजूला, तू जीवाला बघायचं नाही असं काय आहे हे घरामध्ये? तेव्हा आता मला बिलकुल पटत नाही आहे हां ताई. तेव्हा नंदिनी म्हणते अगं शेवटी आईचं काळीज आहे ना, मुलाची अशी अवस्था पाहत नाही आहे त्यांना, आणि त्यांना असं वाटतंय की मी दुर्लक्ष केल्यामुळेच हे घडलं आहे. असू दे, चुकी तर माझीच आहे, पण मी आता जीवाला बरं होण्यासाठी वाटेल तेवढे अतोनात प्रयत्न करणार आहे. मी चालली आहे व्रत करायला, काव्या तू पण येशील का? पण काव्या होकार देत नसते, ती खूप रडत असते. तेव्हा आता नंदिनी म्हणते की तुला रडायला काय झालं? अगं ज्या दिवशी पार्थ म्हणजे जीवाची अशी अवस्था झाली त्याच्या अगोदर तू त्यांना काही प्रश्न विचारले होते का? तेव्हा काव्या उत्तर देत नाही आणि रडायला लागते. नंदिनी म्हणते की स्वाभाविक आहे का, एका बहिणीच्या नवऱ्याचं लग्न अगोदर अफेअर याच्याबद्दल तुला खूप खुदबुद करायची होती ना? जाऊ दे, तू विचारलं ते ठीक आहे का, मला नाही आलाय तुझा राग, तू रडू नकोस. पण मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की एका बहिणीसाठी तू हे केलं, तुझी काही चुकी नाही आहे काव्या, तू नको स्वतःला त्रास करून घेऊ. तेव्हा काव्या मनात म्हणत असते की ताई तू किती भोळी आहेस गं, अगं मला जे सांगायचं होतं ते तुला समजलंच नाही, पण आता तू माझीच काळजी करत आहेस, माझ्यामुळे झालं आहे तुझ्या नवऱ्याचा अपघात हा माझ्यामुळे झाला असं ती मनात म्हणत असते. तर आता काव्याला आठवतं की कशाप्रकारे काव्याचं आणि पार्थ सॉरी जीवाचं तिथे भांडण झालेलं असतं आणि तिने जीवाला धमकी दिलेली असते की तुझा केक केक कापण्या अगोदर मी आता बारा वाजण्याच्या अगोदर तुझं आणि माझं सत्य सगळ्यांसमोर आणणार आहे. आणि त्याच भांडणामध्ये आता जीवाला खूपच आता त्रास होत असतो आणि म्हणून ते जळतं लाकूड उचलून तो छातीवर ठेवून देतो त्या टॅटूवरती, की जेणेकरून हा टॅटूवरती जखम झाली की तो टॅटू पुसट होईल आणि निघून जाईल. तेव्हा तिला तो क्षण आठवतो आणि खूपच रडू लागते. तेव्हा आता नंदिनीला पण टेन्शन आलेलं असतं की काव्याला इतकं समजूनही ती अजूनही रडत आहे, नक्की काय चाललंय हिचं. तर आता हा पार्थ मिथुन काकांकडे किचनमध्ये आलेला असतो. मिथुन काका कॉफी बनवत असतात पण त्यांचं बिलकुल लक्ष नसतं आणि ती कॉफी आता ओतू जाणार असते तितक्यात आता पार्थ गॅस बंद करतो आणि म्हणतो की काका अहो लक्ष कुठे होतं, कॉफी चालली खाली. तेव्हा आता मिथुन काका म्हणतात नाही रे, पण तू का आलास रे अचानक? तेव्हा पार्थ म्हणतो की मला ना खूप टेन्शन आले, एकतर जीवाची तब्येत ही अजूनही स्थिरावली नाही आहे, त्यात आता ह्या पा काव्याचं काय चाललं आहे समजतच नाही आहे, एकतर त्या मला काही शेअर करत नाही, तेव्हा त्यांच्या मनात काय चाललं आहे समजायला मार्गच नाही आहे, खूप रडताय त्या, खूप स्वतःला त्रास करून घेत आहे. तेव्हा आता मला असं वाटतं की जीवाच्या ह्या अपघाताबद्दल काव्याला काहीतरी माहिती आहे, म्हणजे त्या टॅटूबद्दल काहीतरी कनेक्शन असावं असं मला का वाटतंय, कारण काव्या नंदिनीपेक्षा सुद्धा खूपच त्रास करून घेते. तेव्हा आता असं बोलून मिथुन काकांना धक्काच बसतो की पार्थला काही कळण्या अगोदर मला विषय बदलावा लागेल. मिथुन काका म्हणतात की पार्थ काही काय बोलतोयस तू, असं काही नाही आहे, ती तुझी बायको आहे ना, अरे तिची बहीण आहे, किती झालं तरी बहिणीचा त्रास तिला बघवत नसेल म्हणून ती रडत असेल ना, तू विना विनाकारण वेगळा काही अर्थ काढू नकोस ना पार्थ, असं आता मिथुन काका म्हणायला लागतात. तर मग पार्थ म्हणतो की नाही तसं नाही, पण काल त्यांनी रात्री रूममध्ये एकटेच बसलेले असताना स्वतःच्या हाताला मारून घेतले, खूप त्यांच्या हाताला वळवटलेले आहे, पट्टीने जोराजोरात स्वतःच्या हातावर मारून घेतलं. असं म्हटल्यावर आता मिथुन काकांना खूपच टेन्शन आलेलं असतं की आता करायचं काय, एकतर खरं सत्य सर सर्वांसमोर सांगू शकत नाही आहे, त्यात आता ह्या काव्याचे वेगवेगळे कटकारस्थानं पाहून तर आता मिथुन काका म्हणतात की सत्य समोर यायला वेळ लागणार नाही, पण आता ही गोष्ट फक्त जीव आणि माझ्यामध्येच आहे, अजून कोणाला कळता कामा नये असं ते मनाशीच ठरवतात. तर पुढे आता पार्थ हा काव्याला म्हणत असतो की तुमची तब्येत बरी आहे का? तेव्हा काव्या म्हणते की का असं काय विचारताय, तर तुमच्या हाताला जे वळ होते ना त्याला मी मलम लावला आणि तो मलम लावताना तुमच्यापेक्षा जास्त त्रास मला होत होता, तुम्ही असं स्वतःला त्रास करून का घेतात, तुम्हाला समजत नाही आहे का, मी तुम्हाला अजून किती समजून घ्यायचं आहे, तुम्ही एक तर मनमोकळं मला सांगितलं नाही ना याचं कारण, तर मला अजून खूप त्रास होईल, सांगा ना काय होते तुम्हाला, तुम्ही असं स्वतःला का मारून घेतलं? तेव्हा काव्या म्हणते की सांगितलं ना काही नाही, मला ना खूप काळजी वाटते जीवांची, असं ती पटकन बोलून जाते. तेव्हा पार्थ म्हणतो की स्वाभाविक आहे, सगळ्यांनाच खूप काळजी लागली जीवाची, पण तुम्ही जास्त त्रास करून घेऊ नका. आता नंदिनीने जे व्रत केले ना ते का जीवासाठीच आहे. तेव्हा आता घरात वसू ही रम्याला भेटते आणि सांगते की रम्या अगं तू काय मस्त लोळत पडली, अगं घरात काय चाललंय बघ जरा, ती नंदिनी बाहेर वटपौर्णिमेच्या व्रताला निघाली आहे आणि काव्या घरात बसली आहे. तेव्हा रम्या म्हणते काय सांगते काय? तेव्हा हो तू बाहेर तर येशील तेव्हा तुला समजेल ना रम्या, अगं कशी लोळत पडली आहे, काहीतरी प्लॅन करू चल, घरातलं वातावरण खूप खराब आहे, त्यात ही नंदिनी व्रत करायला चालली आहे, मग आपण काव्याचं नाव खराब करूया. म्हणजे आता मानिनीच्या मनात आपण असं भरवायचं की नंदिनी ही नवऱ्यासाठी व्रत करायला निघाली, मग काव्याचा नवरा पार्थ असताना ती का नाही गेली पार्थसाठी व्रत करायला, तिला असं घरात बसायला आवडतं का नाही, म्हणजे हे व्रत पहिल्यांदाच त्यांची वटपौर्णिमा होती असं आता थिनगी पाडूया, म्हणजे घरातलं वातावरण हे अजून बि बि विस्कटेल आणि आपल्याला पण मजा घेता येईल, त्यांचे एंटरटेनमेंट होईल, असं आता रम्या वसूला म्हणत असते. वसू म्हणते की रम्या मी हे सगळं असं याच्यामुळे करते की त्या धन म्हणजे.
धनराजने, म्हणजेच माझी वटपौर्णिमा त्याच्यामुळे अधुरी राहिली आहे. आज आपल्या बाबांचा जीव त्या धनराजने घेतल्यामुळेच आपल्या बाबांपासून आपण तुट तुटलो आणि माझी वटपौर्णिमाही अधुरी राहिली. तेव्हा मी त्यांच्या पोरींची वटपौर्णिमासुद्धा अधुरीच ठेवणार आणि मी आता कटकारस्थानं करत राहणार, असं आता ही वसू रम्याला म्हणते. तर प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये खरोखर आता वसू आणि रम्या धिंगाणा करतात घरामध्ये. म्हणजे आता मानिनीच्या मनात ते आणून देतात की आज वटपौर्णिमा असताना काव्या तिच्या रूममध्ये बसून आहे, तिची बहीण वटपौर्णिमेच्या व्रताला गेली आहे, मग हिने तिच्याबरोबर जायला नको होतं का? तिला असं शोभतं का? पहिली वटपौर्णिमा ती अशी बसून आहे. तेव्हा लगेच काव्या मागून येते आणि म्हणते की नाही, असं होणार नाही, मी सुद्धा जाणार, व्रत करणार, वटपौर्णिमेचं व्रत हे मी केल्याशिवाय राहणार नाही, असं म्हणून काव्याने छान अशी साडी घालून मेकअप केलेला असतो. त्यामुळे आता वसूचं तोंडच बंद होतं. तर रम्या तिच्याकडे खालून वर पाहत असते. प्रेक्षकांनो, रम्या हिचा आता चेहराच म्हणजे पूर्णपणे काळा पडतो. तर आता काव्या आणि नंदिनी दोघीही वटपौर्णिमेच्या व्रतासाठी एकत्रच पूजा करायला गेलेल्या आहेत. आता पाहूयात पुढे काय काय होणार ते पुढील भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.